स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांची मोठी कारवाई, गावठी हातभट्टी अड्ड्यावर छापा. गावठी हातभट्टीवर एकूण 11,78,000चा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर, दिनांक 26 जुलै 2025. पारनेर तालुक्यातील पळसपूर शिवारातील गायरान परिसरात बेकायदेशीररित्या गावठी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या अड्ड्यांवर स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्या वतीने मोठी कारवाई करण्यात आली. या कारवाईत लाखो रुपयांचे कच्चे रसायन व गावठी दारू जप्त करण्यात आली असून तिघांना रंगेहात पकडण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर किरणकुमार कबाडी यांच्या आदेशानुसार पार पडली. कारवाईसाठी police head constable Lotke, police Naik Sagar Ashok Sasane, police constable Akash Kale, police constable Vishal Tanpure, चालक सहाय्यक फौजदार महादेव भांड यांचा समावेश असलेल्या पथकाने पारनेर पोलीस ठाण्याच्या सहकार्याने गुप्त बातमीच्या आधारे सदर ठिकाणी छापा टाकला. पोलिसांनी शेडमध्ये पिराजी विठ्ठल आहेर, गोकुळ बाबाजी आहेर व रावसाहेब भगवंत ढोले यांना दारू तयार करताना पकडले. प्राथमिक चौकशीत पिराजी आहेर याने हा व्यवसाय स्वतःचा असल्याचे कबूल केले. झडती दरम्यान खालील मुद्देमाल जप्त करण्यात आला. कच्चे रसायन 2400 लिटर, 9,68,000 किंमत. तयार गावठी दारू 210 लिटर, 2,10,000 रुपये किंमत. एकूण जप्त मुद्देमाल अंदाजे 11,78,000. उपलब्ध नमुने रासायनिक विश्लेषणासाठी पाठवण्यात आले असून या प्रकरणी पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 577/2025 अन्वये BNS 2023चे कलम 123, 274, 275, 2(5सह महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 फ, क, ड, ई अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पारनेर पोलीस स्टेशन करत आहे. कोणत्याही परिसरात अशा प्रकारे अवैधरित्या हातभट्टी दारू तयार केली जात असल्याची माहिती असल्यास ती तात्काळ पोलीस विभागास कळवावी. अशा प्रकारच्या अड्ड्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर.